काळजी घ्यावी. प्रदक्षिणा मार्गावर हॉकर्स, हातगाडीवाले, पथारीवाले लागणार नाहीत यांची त्या पॉइंटवरील हॉकर. गाव, मुक्काम पोस्ट दौंड, जिल्हा पुणे या कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचे. त्यांचे नातेवाईक आळंदी पोलीस स्टेशन येथे वाट पाहत आहेत. सविता पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. मंदाबाई गणपत डफले या कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आम्ही आळंदीला चाललेलो आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची 791वी संजीवन समाधी सोहळा आहे. तर तिथे आम्ही जाणार आहोत, दर्शन घेणार आहोत. आणि आज उत्पत्ती एकादशी, त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता मी तिकडे चाललो आहे, दर्शन घेणार आहे. तर तुम्हालासुद्धा माझ्या ब्लॉगच्या स्वरूपात दर्शन देणार आहे. तर तुम्ही नक्की आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आम्ही आता हायवेला लागलेलो आहे आणि माझ्यासोबत कोण कोण आहे बघा. किरण, किरण हाय. तिकडं वहिनी आहेत, आई, मामी आणि तिकडं कणेरे. पिंट्या, पिंट्या हाय कर. तर चला आपल्यासोबत कंटिन्यू राहा.
आई चरून भेड तू अंधार भेद उजेड पाडी पहाट बताने के काबिल नहीं है कहना. तुझिया नामाचा विसर ना पडावा, तुझिया नामाचा विसर.
तर मित्रांनो, आळंदीच्या परिसरामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. तर मित्रांनो, गाडी लावलेली आहे आता पार्किंगला. आता चला आपण दर्शन घ्यायला जाऊया. मामी बघा.
मामी उतरला नाही बघ.
नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. चाले चला भाऊ चला. तर मित्रांनो आता प्रदक्षिणा मारायला जाणार आहे, तुम्हाला दाखवतोय.
आपल्या बॅगा सांभाळून ठेवाव्यात. भाविकांनी चोरांपासून सावध राहावे. आपल्या
गर्दीच गर्दी बघा, भक्तांची गर्दी झालेली आहे.
सर्व अंमलदार यांनी आपल्या पॉईंटच्या आजूबाजूला कोणतेही हातगाडीवाले, पथारीवाले लागणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
तर मित्रांनो, आता इंद्रायणीच्या परिसरामध्ये आलेलो आहे आपण. बघा गर्दी. आज या संजीवन समाधी सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी आलेले आहेत बघा.
भीमा नर्मदा गोदावरी इंद्रायणी काठी देवाची आळंदी. आता आम्ही सकाळी आलो इथे की मग आम्हाला खूप वेळ झाला. आता आम्हाला दर्शन घ्यायचं ना, आता आम्ही प्रदक्षिणा घालतो इंद्रायणी काठी देवाची आळंदी. हीच माझी प्रार्थना.
तर मित्रांनो खूप मस्त वाटतंय.
काळजी घ्यावी. प्रदक्षिणा मार्गावर हॉकर, हातगाडीवाले, पथारीवाले लागणार नाहीत यांची त्या पॉइंटवरील हॉकर वरील आपत्ती व्यवस्थापन कक्षाशी संपर्क साधावा. भाविकांची गर्दी वाढत चालली असून सर्व पॉइंटवरील अंमलदार यांनी गर्दीचे योग्य ते नियोजन करून.
तर मित्रांनो बघा संजीवन समाधी मंदिर.
कुंभकर्ण टाकळी, जिल्हा परभणी, सुरेखा सामाले, वय 35 वर्ष, नांदगाव, मुक्काम पोस्ट दौंड, जिल्हा पुणे. या कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचे. त्यांचे नातेवाईक आळंदी पोलीस स्टेशन येथे वाट पाहत आहेत. सविता.
चला पुढे चला, विनय करू, चला पुढे, चला पुढे, चला चला. चला पुढे चला चला चला. महाद्वाराच्या समोरची गर्दी कृपा करून कमी.
तर मित्रांनो, प्रदक्षिणा झालेली आहे आमची. मेन रस्त्याला लागलेलं आहे आता परत. प्रदक्षिणा मारून मेन रस्त्याला लागलं बघा.
पोलीस स्टेशन येथे आलेले आहे. मंदाबाई गणपत डफले या कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचं आहे.
कधी आला तुम्ही? सकाळी आला का? मावा पेढा, मावा पेढा. मिनटा किती घेतलं?
हे पण 100, हे पण 100.
तर
मुंबई लॉट आहे, मुंबई सेल. काही घ्या फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. बांगडी घ्या 20 रुपये, फक्त 20 रुपये. कोणतीही वस्तू घ्या 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. मुंबई लॉट आहे, मुंबई सेल. काही घ्या फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. बांगडी घ्या 20 रुपये, साडी 20 रुपये, ब्रेसलेट 20 रुपये, कानातले 20 रुपये.